की जन्म देणारे मायबाप निस्वार्थपणे तुमच्या आमच्यावर प्रेम करतात. म्हणून जिवंतपणी मायबापाची सेवा ही देवाची सेवा आहे. बाप मेल्याच्या नंतर एक क्विंटल बुंदी गाळीत असेल माणूस आणि जिवंतपणी बापावर प्रेम करीत नसेल, त्याच्या इतका मूर्ख माणूस नाही. कबीरजीचा अभंग आहे. हय अनाडी दुनिया भजन बिना कैशी तरियो, अनाडी दुनिया भजन बिना कैशी तरियो,
अनाड़ी दुनिया भजन बिना कैसी तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसी तरियो,
हा अनाडी दुनिया भजन बिना कैशी तरियो, अनाडी दुनिया भजन बिना कैशी तरियो.
अनाड़ी दुनिया भजन बिना कैसी तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसी तरियो.
जिंदे बाप को रोटी न देवे, मरे बाद पछतैयो रामा, मरे बाद पछतैयो रे. जिंदे बाप
को रोटी न देवे, मरे बाद पछतैयो रामा, मरे बाद पछतैयो.
मुठभर चावल ले ले धड़कन कौवा दन का बुलायो रे, भजन बिना कैसी तरियो,
अनाड़ी दुनिया भजन बिना
कैसी तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसी तरियो,
अनाड़ी दुनिया भजन बिना कैसी तरियो, अनाड़ी दुनिया भजन बिना कैसी तरियो.
जिवंतपणी बापाचं तोंड पाहायला तुला लाज वाटते? मेल्याच्या नंतर एक हजार पत्रिका वाटतो, हे तोथांड आहे.
आज त्या नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, मेल्यावरी पिंडदान, मेल्यावरी पिंडदान.
जित्या नाही मेल्या
अन्न मेल्यावरी पिंडदान, मेल्यावरी पिंडदान, मेल्यावरी पिंडदान. जित्या नाही अन्न
वा मेल्या
मेल्यावरी पिंडदान,
जय हो वा
मेल्यावरी पिंडदान मेल्यावरी पिंडदान
जिंदे बाप को रोटी न देवे, मरे बाद पचितयो रे. आणि मग नदीच्या काठानं दहाव्याच्या दिवशी मुठभर चावल लेले धडकन बंदा कौवा बुलायो रे, भजन बिना कैशी तरियो. किंवा जिवंतपणी अन्न नाही मेल्यावर पिंडदान उपयोग नाही महाराज. म्हणून कैलासवासी पिताश्री धोंडीबा बाबा पवार यांच्या पूजनानिमित्त हे कीर्तन आहे. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या महाराज. आजही या परिवाराच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. ते बाबूराव म्हणून तर त्यांना शब्दागणीच गैवर येतोय. हो, बाप कधी कळतो महाराज? महिला मंडळी, बाप म्हणलं की प्रत्येक बाईला इथून आपला बाप दिसतो. प्रत्येक बाईला बाप माणसाला किती वर्षाचं झाल्यावर कळतो? कीर्तनामध्ये माझा प्रश्न आहे तुम्हाला, कधी कळतो बाप माणसाला? बाप कधी कळतो महाराज? बाप मेल्याच्या नंतर कळतो. आणि तोही कधी? बाप मेल्याच्या नंतर दोन तीन महिने निघून गेले आणि गावाच्या चौकामध्ये एका माणसाने त्या मुलाला शिवी दिली. चौकामध्ये लोकांची शिवी सहन केली, पण शेतामध्ये गेला आणि एक झाड धरून आपटो आपटो रडला. आज माझा बाप जर जिवंत असता तर या माणसाने मला ही शिवी दिली नसती. कधी कळतो बाप माणसाला? जोपर्यंत आपला बाप जिवंत आहे महाराज तोपर्यंत हिंमत होत नाही कोणाची बोलायची. म्हातारा बाप असू द्या, ते घरावर वजन आणि पांघरून असतंय. पण एकदा का बाप मुलाला सोडून गेला की त्या मुलाचा जगातला आधार गेला, लक्षात ठेवा. हे माझ्या अनुभवातलं बोलतोय मी. माझे वडील मला सोडून गेले त्याला चौदा वर्ष झालं. नीट लक्ष द्या माझ्याकडे तुम्ही. मी जसा दिसतोय तुम्हाला, जसा मी दिसतो असे माझ्यापेक्षा दहापट माझे वडील होते.
जुन्या काळातले पहिलवान होते. दोन क्विंटल डिंक, डिंक कळतो का इकडं?
हो.
दोन क्विंटल डिंक, त्या डिंकाचे लाडू गावरान तुपामध्ये तळून साखरेच्या पाकात लाडू बनवून खाल्ले होते माझ्या वडिलांना. जुन्या काळातले पहिलवान होते, शक्तिमान होते, पण उभ्या जिंदगीत ह्या तोंडाने शिवी सुद्धा कुणाला दिली नाही. हे महत्वाचं आहे. कीर्तन करून कुठूनही आलो, फक्त गाडीचा आवाज वाजला की माझे वडील उठून अंगणामध्ये उभे असायचे. अंथरुणात उठून बसायचं नाही हो, उठून हो कुठून तरी माझा वाघ कीर्तन करतो करून येतोय, हा स्वाभिमान वडिलाला स्वाभिमान. सगळ्याला सांगतोय कीर्तनामध्ये मी, टाळकरी आपण सगळे एकच आहेत महाराज. असं जगावं माणसानी की कुठंतरी जन्म देणाऱ्या बापाची छाती वागावनी फुगावा. हो, बापाला गावामध्ये वागावनी जगण्याची संधी द्यायचं काम आपण करावं. हो.